गुजरातचे सुप्रसिद्ध हॉटेल सिगडी रेस्टॉरंट व्हेज नॉनव्हेज हे सोलापुरातील खवय्यांच्या मोठ्या प्रमाणात पसंतीस उतरले असून या ठिकाणी खवय्यांची मोठी गर्दी होत आहे.
सोलापूर शहर आणि परिसरात व्हेज नॉनव्हेजमधील अनेक हॉटेल्स असून या हॉटेलमधील वेगवेगळ्या डिशेस या चवीनं खाणाऱ्यांना नेहमीच आकर्षित करत असतात. दरम्यान सोलापुरात नव्यानंच सुरू झालेलं गुजरातचं सुप्रसिद्ध हॉटेल सिगडी रेस्टॉरंट व्हेज नॉनव्हेज हे सोलापूरच्या खवय्यांच्या मोठ्या प्रमाणात पसंतीस उतरलं असून खवय्यांची या ठिकाणी मोठी गर्दी होत आहे. जिभेवर अखंड रेंगाळणारी वैशिष्ट्यपूर्ण चव, व्हेज नॉनव्हेजमधील वैविध्यपूर्ण डिशेस या खवय्यांसाठी खाण्याचा मनमुराद आनंद देणाऱ्या ठरत आहेत. या निमित्तानं सोलापुरात प्रथमच 10 फुटी चिकन मटन शीख कबाब खाण्याची संधी मिळाली आहे. याचबरोबर रानमंदी या स्वादिष्ट तुर्किश फूडचा आनंद लुटता येत आहे. हॉटेल सिगडी रेस्टॉरंट व्हेज नॉनव्हेजमध्ये chicken platter, mutton platter, smoky mutton, mandi rice, smoky bamboo tikka, chicken panch roll, silver platter, silver fish यासह खूप काही उपलब्ध असल्यानं खवय्यांसाठी ती पर्वणीच ठरत आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, टेरेस गार्डनसुद्धा, कार्यक्रमासाठी अद्ययावत असा बँक्वेट हॉल यामुळं प्रत्येकजण आवर्जून या रेस्टॉरंटला जात असून सिगडी स्पेशल ऑफर अंतर्गत सोमवार ते शुक्रवार दुपारी 12 ते 3 या वेळेत कमीत कमी 2 व्यक्तींना अनलिमिटेड जेवण ते देखील फक्त 499 रुपयांमध्ये उपलब्ध असल्यानं अनेक जण याचा लाभ घेत आहेत. शहरातील मध्यवर्ती भागात अर्थात विजापूर वेस्ट ते माणिक चौक रोडवरील हेवन गॅलॅक्सीमधील तिसऱ्या मजल्यावर असलेल्या या रेस्टॉरंटमधील चवीसाठी एक वेळ अवश्य भेट देऊन आणि स्वादिष्ट चवीचा खरा आनंद अनुभवा असं आवाहन करण्यात आलं आहे.